रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रत्येक गोष्टीचं कारण सांगता येणार नाही, मला वेगळा पर्याय शोधायचा होता, अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया. भाजपने दबाव टाकला, ईडीची भीती दाखवली, त्यानंतर अशोक चव्हाणांचा राजीनामा, प्रणिती शिंदेंचा गंभीर आरोप. काँग्रेसमध्ये अंतर्गत धुडगूस, आणखीन मोठे नेते भाजपच्या संपर्कात, चंद्रशेखर बावनकुळेंचं मोठं वक्तव्य. काँग्रेसचे अनेक नेते संपर्कात, आगे आगे देखिए होता है क्या, देवेंद्र फडणवीसांचं सूचक वक्तव्य. तीन पक्ष एकत्र आल्यामुळे मला मतदारसंघ राहिलेला नाही, पंकजा मुंडेंचं वक्तव्य. एका व्यक्तीच्या जाण्याने पक्ष कोसळत नाही, काँग्रेस पुन्हा उभारी घेईल, विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य. अशोक चव्हाण यांचा आज दुपारी 12:30 वाजता भाजपात प्रवेश. राजधानी दिल्लीत कलम 144 लागू. जीव घेतला तरी बेहतर, पण दडपशाही समोर कधीच वाकणार नाही, सुप्रिया सुळे यांचं विधान. हात थरथर कापतायत, बोलताही येईना म्हणून जरांगेंची उपोषणाच्या चौथ्या दिवशी प्रकृती खालावली. उद्धव ठाकरे हे पुन्हा मुख्यमंत्री बनतील, चंद्रकांत खैरेंचं वक्तव्य. नवीन घोषणा आली आहे, भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा, संजय राऊतांचं वक्तव्य. जरांगे पाटील यांना लढाई लढण्याचा अधिकार आहे, मात्र त्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी, सुषमा अंधारे यांचा सल्ला. उरण तालुक्यातील कंटेनर यार्डमध्ये लागली आग. मोदी सरकारने सांगावे किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, हे सरकार नुसतं स्वतःचा गाजावाजा करतंय, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. पाण्याचे टँकर चालू करण्याच्या मागणीसाठी गेवराईत सरपंचाचे आमरण उपोषण. अवैध प्रतिबंधक गुटखा वाहतूक करणाऱ्या 6 जणांवर जालना तालुका पोलिसांची कारवाई. अशोक चव्हाण यांनी सकाळी माझ्याकडे राजीनामा दिला, तो स्वीकारला आहे, राहुल नार्वेकरांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उल्हासनगर महानगरपालिकेच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचे उद्घाटन. अशोक चव्हाण यांच्यासारखे नेतृत्व काँग्रेसमधून जाणं हे मोठं नुकसान, सत्यजित पाटलांचं वक्तव्य. अशोक चव्हाणांनी पक्ष सोडून जाणं दुर्भाग्यपूर्ण, राज्यसभा निवडणूक काळजीपूर्वक लढू, बाळासाहेब थोरातांचं वक्तव्य. मातेफिरो करून वृद्धाची डोक्यात दांडकं मारून हत्या, कोल्हापुरातील घटना. तिसऱ्या मुंबईला जोडणारा रिंग रोड तयार करा, मुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे तातडीने भरण्याचे दीपक केसरकरांचे आदेश.